5 जानेवारी 2024 पुण्याच्या कोथरूड भागात कुख्यात गुंड शरद मोहोळची हत्या झाली. 1 सप्टेंबर 2024 पुण्याच्या नानापेठ भागात माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची हत्या झाली. दोन्ही हत्या गोळ्या झाडून करण्यात आल्या होत्या. कट टू 22 नोव्हेंबर 2025 पुणे पोलिसांनी एक सिक्रेट ऑपरेशन राबवलं, ऑपरेशन उमरटी. मध्य प्रदेशमधल्या उमरटी गावात पुणे पोलिसांनी 22 नोव्हेंबरच्या पहाटे छापा टाकला आणि शस्त्र बनवण्याचे 50 अड्डे उद्ध्वस्त केले. अनेकांना ताब्यात घेतलं. पण पुणे पोलिसांचं मध्य प्रदेशमधलं ऑपरेशन आणि पुण्यात गँगवॉरमधून झालेल्या या दोन हत्यांचं नेमकं कनेक्शन काय? तर या दोन्ही हत्यांमध्ये वापरण्यात आलेली शस्त्र याच उमरटी गावातून आलेली. पण पुणे पोलिसांनी उमरटीपर्यंतची लिंक कशी लावली? 100पेक्षा जास्त पोलीस, ड्रोन आणि छापेमारी या फिल्मी स्टाईल ऑपरेशनचं प्लॅनिंग कसं झालं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. शरद मोहोळवरती गोळ्या झाडून त्याचा खून झाल्यावरती पोलिसांना तपासामध्ये पिस्तूल सापडलं. मोहोळवरती गोळ्या झाडण्यासाठी हे पिस्तूल मध्य प्रदेशवरून मागवण्यात आलं होतं. वनराज आंदेकर खून प्रकरणामध्ये जी पिस्तूल वापरण्यात आली ती सुद्धा मध्य प्रदेशमधूनच मागवण्यात आली होती. त्यानंतर वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला म्हणून आयुष कोमकरची हत्या झाली. त्यामध्ये सुद्धा मध्य प्रदेशवरून पिस्तूल मागवल्याची चर्चा झाली. पुण्यातलं गँगवॉर थांबायचं नाव घेत नव्हतं आणि त्यामध्ये खुनांचं कनेक्शन लागायचं मध्य प्रदेशसोबत. त्यामुळं पुणे पोलिसांनी या कनेक्शनच्या खोलात जायचं ठरवलं. अशातच 2 नोव्हेंबरच्या रात्री विमाननगर पोलिसांनी चंदननगर इथून 23 वर्षाच्या प्रदीप उर्फ बाबू यशवंत कोंढवलकर याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसं सापडली. त्याच्या चौकशीमध्ये माहिती मिळाली आणि विमानतळ पोलिसांनी आणखी दोघांना अटक केली. तेव्हा या दोघांकडे 10 पिस्तुलं आढळली. याच महिन्यात काळेपडळ पोलीस ठाण्यामध्ये एका वेगळ्या गुन्ह्यामध्ये अटक झालेल्या आरोपीकडून 4 पिस्तूल जप्त करण्यात आले होते. मागच्या काही दिवसात पुणे शहर पोलिसांनी अशा पद्धतीने वेगवेगळ्या कारवाया करत 21 शस्त्र जप्त केली होती. तेव्हा या सगळ्याच्या तपासामध्ये ही पिस्तूल आरोपींनी मध्य प्रदेशमधल्या उमरटी इथून आणल्याचं समोर आलं. त्यामुळे पोलिसांनी पिस्तूल जिथून येतात त्या उमरटी गावावरच कारवाई करण्याचं ठरवलं आणि मग सुरू झालं या ऑपरेशनचं प्लॅनिंग. मध्य प्रदेशच्या उमरटी गावातून पिस्तुलं पुण्यात येतात हे तर पोलिसांना कळलं होतं, पण थेट उमरटी गावात जाऊन कारवाई करणं शक्य नव्हतं. एकतर उमरटी हे मध्य प्रदेशमध्ये, त्यामुळं लोकल पोलिसांची मदत घ्यावी लागणार होती. त्यात त्या गावातल्या लोकांचा पिस्तूल बनवणाऱ्यांना पाठिंबा असल्याची टीप पोलिसांना लागली होती. त्यामुळे पुणे पोलिसांनी प्रत्यक्षात छापा टाकण्याच्या एक आठवडा आधी या गावामध्ये जाऊन रेकी केली. पुणे पोलिसांची एक टीम खाजगी गाडीनं उमरटी गावात जाऊन रेकी करून आली होती. गावातली सगळी माहिती मिळाल्यावरती रेड कशी टाकायची, प्लॅन ऑफ ॲक्शन काय असेल, या सगळ्या गोष्टी ठरवल्या गेल्या.
आता उमरटी गाव जरी मध्य प्रदेशमध्ये असलं तर या गावाची बॉर्डर ही जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्याला लागू नये, त्यामुळं या ऑपरेशनमध्ये जळगाव पोलिसांनाही सहभागी करून घेण्यात आलं. या ऑपरेशनसाठी पुण्याच्या झोन 4चे अधिकारी, गुन्हे शाखेचं युनिट नंबर 6, जवळपास 20 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, गुन्हे शाखेचे 50 जवान अशा एकूण 105 जणांची एक टीम बनवण्यात आली होती. या टीमने त्यांच्यासोबत bullet proof jacket, body wear कॅमेरे, drones, mobile surveillance vehicle, wireless network unit घेतलं होतं. पोलीस मुख्यालयातला एक गॅस गन विभाग, क्विक रिस्पॉन्स टीम असा मोठा फौजफाटा या टीमसोबत होता. जेव्हा पुणे पोलिसांनी मध्य प्रदेशमधल्या पोलिसांकडून या गावाबाबतची माहिती मागवली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की उमरटी गावातले अनेक लोक, विशेषतः शिकलीगर समुदायातले लोक बेकायदेशीर शस्त्र बनवण्याच्या कामामध्ये गुंतलेले आहेत. जर थेटपणे पोलिसांनी या गावावरती रेड टाकली तर गावकरी दगडफेक करून किंवा गोळीबार करून हल्ला करू शकतात अशी माहिती मिळाली. त्यामुळं जरी पिस्तुलांच्या डीलर्सने गावामध्ये पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तरी पोलीस त्यासाठी पूर्णपणे तयार होते. सगळी तयारी पूर्ण झाल्यावरती रेड टाकण्याचा दिवस ठरला शनिवार 22 नोव्हेंबरचा. पोलीस आपल्या सगळ्या टीमसह मध्यरात्रीच गावामध्ये पोहोचले होते. यावेळी कुणाला संशय येऊ नये म्हणून खाजगी गाड्यांचा वापर करण्यात आला. शनिवारी पहाटेपर्यंत पोलिसांनी सगळ्या गावाला वेढा घातला. ड्रोनचा वापर करून पोलिसांकडून गावाची पाहणी करण्यात आली आणि परफेक्ट टायमिंग साधून रेड टाकली. पोलिसांची रेड पडल्याचं कळल्यावरती पिस्तूल बनवणाऱ्या आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी बाहेर पडण्याचे सगळे मार्ग आधीच ब्लॉक करून ठेवले होते. त्यामुळं आरोपी पळून जाऊ शकले नाहीत. ज्या घरांमध्ये बेकायदेशीर पद्धतीने शस्त्र बनवले जातात असा संशय पोलिसांना होता, त्या 50 घरांमध्ये पोलिसांनी छापे टाकले. या कारवाईमध्ये पिस्तूल बनवण्याचं साहित्य, पिस्तुलांचे काही सुटे भाग आणि पिस्तूल तयार करण्यासाठी लावलेल्या तब्बल 50 भट्ट्या पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या. या ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी 5 देशी बनावटीची पिस्तुलं, 2 जिवंत काडतुसं, 4 रिकामी काडतुसं, 5 मॅगझिन, 100 कच्चे बॅरल, 5 तयार असलेले बॅरल, 14 ग्राइंडिंग मशीन, 15 पिस्तुलांच्या बॉडीज, 6 करवती, 5 चॉपर असं अनेक साहित्य जप्त केलं. मेटल डिटेक्टरचा वापर करून पोलिसांनी पिस्तुलाचे सुटे भाग देखील जप्त केले. यापैकी अनेक पार्ट्स हे जमिनीमध्ये पुरून ठेवण्यात आले होते. या पूर्ण ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी उमरटी गावामध्ये एक तात्पुरतं वायरलेस कम्युनिकेशन युनिट स्थापन केलं होतं. ऑपरेशन दरम्यान गावाला जॅमर सुद्धा लावण्यात आलं होतं. छापा टाकणाऱ्या पोलिसांनी बॉडी वेअरिंग कॅमेरे घातले होते, ज्याचं लाईव्ह फीड मॉनिटरिंग पुण्यातल्या पोलिसांच्या सिस्टीमशी जोडलेलं होतं. पहाटे सुरू झालेली ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. पुण्याचे पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांना नक्षलविरोधी कारवायांचा अनुभव आहे, त्यामुळं त्यांच्याच नेतृत्वाखाली टीम तयार करून हे सगळं ऑपरेशन पार पडलं. पोलिसांनी या कारवाईमध्ये एकूण 47 लोकांना ताब्यात घेतलं. त्यापैकी 7 जण हे पिस्तूल बनवण्याचं रॅकेट चालवायचे असा संशय पोलिसांना आहे. हे सगळेच जण उमरटी गावचे राहणारे, त्यामुळं 7ही जणांना अटक करून पोलिसांनी पुण्याला आणलं.
बच्चन सिंग उर्फ सनीभाई चावला, जसबीर सिंग प्रकाश सिंग चावला, प्रवीण सिंग उत्तम सिंग टाकराना, राजपाल सिंग प्रधान सिंग जुनेजा, अकोल सिंग जोहर सिंग बरनाला, नानक सिंग अजित सिंग बरनाला आणि गुरुचरण सिंग बरनाला अशी आरोपींची नावं. रविवारी कोर्टाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार उमरटी गावातल्या रॅकेटर्सनी मागच्या काही वर्षांमध्ये पुणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये जवळपास 800 बंदुका विकल्या आहेत असं तपासामध्ये उघड झालंय. पिस्तुलांचा व्यवहार हा सोशल मीडियाचा वापर करून केला जायचा. या ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या एका अधिकाऱ्याने सांगितलं की उमरटी गावची इकॉनॉमी ही अशाच पद्धतीच्या बेकायदेशीर गोष्टींच्या विक्रीवरती अवलंबून आहे. तपासामध्ये आणि टेक्निकल एव्हिडन्समधून हे समोर आलंय की उमरटीमध्ये बनणाऱ्या पिस्तुलांना डीलर एक कोड नेम वापरायचे. उमरटी शिकलीगर आर्म्स म्हणजेच USA या नावाने इथल्या डीलर्सकडून महाराष्ट्र, छत्तीसगड, गुजरात, राजस्थान आणि इतर राज्यांमध्ये शस्त्रांची तस्करी केली जायची. USA या नावामुळे शस्त्र उमरटीमधलंच असल्याचं विकत घेणाऱ्याला कळायचं. मध्य प्रदेशमध्ये ब्रिटिश काळापासून शिकलीगर समुदायाचे लोक पारंपरिक पद्धतीने शस्त्र बनवण्याचा व्यवसाय करायचे असंही आता म्हटले जातंय. पण स्वातंत्र्यानंतर त्यांना हा व्यवसाय बंद करावा लागला. शस्त्र बनवण्याचा व्यवसाय करणाऱ्या अनेक मंडळींनी दुसरा व्यवसाय करण्याचा मार्ग निवडला. पण अजूनही काही लोक लपून छपून हे शस्त्र बनवण्याचं काम करताय. उमरटीमध्ये त्यांची संख्या मोठी आहे. जळगावचे SP Maheshwar Reddy यांच्या म्हणण्यानुसार उमरटीमध्ये मागच्या 50 वर्षांपासून अवैधपणे शस्त्र बनवण्याचं काम केलं जातंय. त्यामुळं महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, छत्तीसगडमधल्या अनेक गुन्हेगारांसाठी पिस्तूल पाहिजे असेल तर उमरटी हे ठरलेलं ठिकाण झालंय. या गावात रॅकेट चालवणारे लोक ग्राहकांशी स्नॅपचॅट, फेसबुक, इंस्टाग्राम यांसारख्या माध्यमातून संपर्क साधतात. मग जशी ऑर्डर मिळते त्या पद्धतीने शस्त्र तयार केली जातात. काही दाव्यानुसार ऑर्डर मिळाल्यानंतर 5 ते 6 तासांमध्येही इथल्या लोकांकडून शस्त्र तयार करून दिलं जातं. मग ओळखीच्या व्यक्तीला फक्त 15 ते 20 हजारांमध्ये सुद्धा या शस्त्रांची विक्री केली जायची. त्यामुळेच उमरटीची ओळख पिस्तुलांचं गाव अशी झाली होती. पण आता पुणे पोलिसांनी उमरटीचं आंतरराज्य शस्त्र रॅकेट उद्ध्वस्त केल्यामुळे गुन्हेगारांना मोठा धक्का बसलाय. या कारवाईमध्ये पकडलेल्या आरोपींवरती मोक्का लावण्यात येणार असल्याचं पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलंय. उमरटीच्या ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना 10,000 रुपयांचं बक्षीसही आता जाहीर करण्यात आलंय. पण पुणे पोलिसांच्या धाडसी कामगिरीमुळे उमरटी शिकलीगर आर्म्स अर्थात USA या बेकायदेशीर रॅकेटला मोठं खिंडार पडलंय. याचा फायदा पुण्यातली गुन्हेगारी रोखण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. पुणे पोलिसांच्या या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.